चल चल की.
किती मोठं हॉटेल आहे रे.
मग कसलं भारी आहे ना. मग तुला जेवाय कशाला आणले? मग चांगल्या हॉटेलमध्ये आणले का नाही तुला टॉपला? तुझी इच्छा होती चांगलं जेवायचं.
हॉटेल तर भारीच आहे.
मग
चल.
चला, काय खाणार? टकाटक हॉटेल आहे का नाही?
हो.
ओके. म्हणजे कसं आहे, AC BC आहे, फॅन बिन, थंड कूल कूल व्हायचं भारी. चला बसायचं. तुला काय खायचं?
पहिले मेन्यू कार्ड तर येऊ दे.
येईन की, बस. इकडे सरून बस ना व्हायचं.
खरे हॉटेलमध्ये तर अजून कोणी दिसत नाही दुसरं.
50,000 दिल्यात एवढं हॉटेल बुक करायला.
किती? 50,000?
मग तुझ्यासाठी पैसे.
चांगलंय.
मग
पण एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आणायची काय गरज होती?
मग तुला आणायची, तुझी हौस फुल करायची म्हणले आणायला.
खरंच?
ओ बघा तुमची पोरगी काय धंदा करते, बघा लवकर.
बाबा बरं झालं तू सांगितलं. चल बरं, कुठे दाखव.
बघा एक ना एक आहे.
आता बोलव ना वेटरला.
वेटर ये इकडे.
लो सर.
बघ.
काय ऑर्डर करू?
चिकन काय खायचं तुला?
यातलं तर मला काय एवढं समजेना.
मग
सुनो ना भैया, आपके होटल में सबसे स्पेशल और बढ़िया चीज़ क्या मिलेगी?
देखो मैम, हमारे स्टार्टर में तो बढ़िया है, जैसे paneer chilli, Manchurian soup, Manchurian dry स्पेशल है स्टार्टर.
नहीं, यहाँ का special क्या है आपके होटल का? तो ठीक है, वही लेके आओ फिर.
Okay, thank you.
Welcome.
एवढं बरं तुला येतं welcome म्हणता.
मग इंग्लिश शिकलोय मी तुझ्यासाठी फक्त.
फॅन चालू करायला लाव, फॅन चालू करायला लाव ना.
हा लाका, तुला लय गरम होत असेल.
मग हां.
गरम. वेटर.
अरे वेटर नाही म्हणत बाबा, एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये त्यांना आहे ना कॅप्टन म्हणतात.
कॅप्टन का?
थांब. कॅप्टन सुनो ना, फैन चालू है क्या आपका?
फैन तो चालू है,
हाँ, क्या एसी भी होगी ना?
एसी चालू कर देते हैं.
ठीक है, एसी चालू कर दो.
ओके.
हाँ, एसी.
एसी. मग ऐक ना, ह्यो दिले तुला लय भारी दिसतोय उठून.
काय? खरंच ना?
हा मग मोठ्या हॉटेलची चवच वेगळी असते जेवायची.
तूच दिलेला आहे ना, म्हणून तर आणलंयस ना इथं. तू आहे ना खरंच तुला आहे ना बोलायची पण अक्कल नाही आहे, तुला वागता पण येत नाही, दळभद्री निवड तू.
मग म्हणूनच आणले
तुला जर वागता बोलता येत नसेल ना तर एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आणू नको मला.
का?
एकतर किती दिवसापासून इच्छा होती माझी समृद्धी हॉटेलमध्ये यायची. तुला माहिती आहे एकतर मी नॉनव्हेज खात नाही. हेच हॉटेल आहे एकमेव जिथं प्युअर व्हेज भेटतं, आणि इथं येऊन पण तू माझी चव घालतोय. तुझ्यासोबत यावा का नाही रे कुठं?
तू रागवू नको ना असे.
जाऊ दे, तुला बोलता येतं का
मग काय बोलत नाही होय मी? हा
ह्याच?
मग कसं बोल, प्रेमाने बोल. हा खरं बोल.
अयो, हसतंय की माझं पिल्लू.
बघ बघ कशी गुलू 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 बोलायले बघ.
अगं ए जिपरे, हे संस्कार आहेत का?
घे बाहेर, घे बाहेर.
आ मला म्हणली मी कॉलेजला चालले, माझा क्लास आहे. हा तुझा एक्स्ट्रा क्लास चालू झाला का?
अगं तू,
नमस्कार सासूबाई.
सासूबाई? अरे ए ए हो तिकडं.
पायी
अलीकडे घ्या.
तुझी लायकी का मला सासू म्हणायची? वय रे माकड तोंड्या.
अगं मम्मी, तर तसं काही नाही, तू कसं काय आली इथं?
गबस, तसं काय नाही, खोटं बोलत याने मला सांगितलं म्हणून कळलंय, म्हणून मी क्लासला चालले. घेतो एक्स्ट्रा क्लास याच्या बरोबर.
सासूबाई तसं नाही, आम्ही दोघं लग्न करणार नाही.
एक्स्ट्रा क्लास करते,
तुमच्या दोघं पाया पडून आम्ही संसार करतो.
आता बाई लग्न, अरे तुझ्या बरोबर लग्न करण्यापेक्षा हिचं नरडं उडी ना मारून टाकीन हिला,
लग्न करणार.
मम्मी
हिला विहिरीत ढकलून देईन.
ए मम्मी, माझं प्रेम आहे ना ते.
हात नाही लावायचं. हा माझं बी
आता बाई अगं तुला लाज जर लाज कोणाबरोबर प्रेम करावं हे तर तुला अक्कल आहे का ग घोडे?
काय
माझं प्रेम आहे त्याचं थोबाडे बाय.
पण किती जीव लावतो मला तो.
असं. हा.
अगं बाय बाय, जीव लागतो.
बघा कशी जवळ जाते अलीकडे.
हा
अय टुनटुन्या, तू शांत बस.
ए
याचं काय ऐकते तू?
तू पहिली घरी हो, तू घरी हो पहिली.
माझा ऐकते म्हणून तर वाचली.
मम्मी हे बुट्ट काय बी बोलतय.
ए ए काय तोंड्या, सोड नाही पुरी साथ.
नाही सोडू शकत मम्मी, असं नाही.
हा तुझी लायकी का रे?
द्या लो, द्या टपक, द्या टपक.
लायकी तुझी? हा?
सोड तू.
सोड ना, सोड म्हणलेलं कळत नाही का?
जा मग कर प्रेम मर.
दोघं थोबाडीत. अगं सोड ना, हो ना घरी.
मम्मी जाऊ दे मम्मी.
बाई अलीकडे घेऊन.
आत्या पकडलंय ना.
अगं लोकांनी जर बघितलं तर काय म्हणते, काय म्हणते ना कळ तोंड्याला तुला अक्कल कशी नाही?
काय म्हणतील लोक?
काय म्हणते? किती काय अगं तुझं खरं प्रेम काढू काय?
काय म्हणते, खरं प्रेम केलंय आम्ही. बघायचं का?
दाखवू का, दाखवू का तुझं खरं प्रेम? कुत्रिया, चल चल उचलते उचलते.
शिव्या नका देऊ सासूबाई, समजून घे.
अरे सांगितलं ना सासूबाई म्हणा, तुला लाज वाटते का? हटे उचल का ते, उचलते बॅग.
अगं मग माझ्या आईला काय म्हणणार? तो नवरा आहे ना माझा, म्हणजे होणार.
ह
नवऱ्यावाली उचलते बॅग, बॅग उचल पहिले, हो खाली.
तू पूजा जाऊ ना.
लाज लावणी, पूजा जाऊ नको, हो रे तिकडे. चल धर, हे धर तुझं, धर ना, सोड ना, चल ना.
अहो द्या दोन टपक द्या बा.
हे
कवळ्या तोंडाच्या ना ते चप्पल नाही मऊ करीन आता.
सासूबाई तुम्ही असं करू नका.
अगं तसं
ह
परत जर बघितलं ना माझ्या पोरी तुझे डोळे काढीन डोळे, कुत्रिया.
मग तू त्याचे डोळे काढले, तुम्हाला कसं बघन?
हा मी त्याला तिला कसं बघू?
तू इकडे, तुला तर अक्कल नाही ना गोडी. सोड सोड रे, चल ग, सोड म्हणलं, अक्कल नाही का तुला? चल चल ए, चल चल पहिले.
सासूबाई.